जामखेड गोळीबार प्रकरणातील सहा आरोपी 24 तासात अटकेत, स्थानिक गुन्हे शाखेची धडक कारवाई. जामखेड येथे रस्त्यावर लघुशंका करण्याच्या कारणावरून झालेल्या किरकोळ वादातून थेट गोळीबार करून तरुणास जखमी करणाऱ्या सहा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी केवळ 24 तासात अटक केली आहे. ही घटना 1 जून रोजी घडली असून आदित्य पोकळे आणि त्याच्या मित्रावर तीन गोळ्या झाडण्यात आल्या. यामध्ये एक गोळी कुणाल पवार या युवकाच्या पायाला लागली. या प्रकरणी जामखेड पोलीस ठाण्यात खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला. घटनेनंतर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या दोन पथकांनी तपास सुरू केला. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्त माहितीद्वारे आरोपी प्रभू रायभान भालेकर आणि त्याचे पाच साथीदार हे किया सेल्टॉस आणि मारुती फ्रॉन्क्स या कारमधून प्रवास करत असल्याचं निष्पन्न झालं. प्रवरा संगमजवळ सापळा रचून सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या जलद कारवाईमुळे पोलीस दलाचं सर्वत्र कौतुक होत आहे.
जामखेड शहरामध्ये काल रात्री 10, 10:15 वाजेच्या दरम्यान फिर्यादी आदित्य बबन पोकळे हे आपल्या मित्रांसह घरासमोर उभे असताना दोन कारमधून आलेल्या पाच ते सहा इसम हे लघुशंकेसाठी थांबले होते. फिर्यादी यांनी त्यांना इथे महिला आहेत, तुम्ही लघुशंकेसाठी थांबू नका असा म्हटल्याचा राग आल्यानंतर त्यांनी फिर्यादी व त्याच्या मित्रांना मारहाण केलेली होती. तसेच आपल्याकडे असलेल्या पिस्टलमधून फायर केलेला होता. त्यामध्ये फिर्यादीच्या पायाला गोळी लागल्याने ते जखमी झालेले होते. त्याप्रमाणे जामखेड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, PSI Salgude यांचं पथक तयार करण्यात आलेलं होतं. तांत्रिक विश्लेषण आणि घेतलेल्या माहितीच्या आधारे त्यांनी प्रभू रायबान भालेकर, राहणार संभाजीनगर व त्याच्या सोबतच्या इतर पाच साथीदारांना अटक केलेलं आहे. त्यांच्याकडनं दोघं वाहनं, एक पिस्टल, एक राऊंड व दोन रिकाम्या पुंगळ्या अशा जप्त करण्यात आलेल्या आहेत.